नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत थंडीची चाहूल लागताच आपण गरमागरम पदार्थांचे सेवन करण्यास सुरुवात करतो. त्यामध्ये विशेष म्हणजे जवस. तर जवसची आपण रेसिपी पाहणार आहोत आणि मी तुमच्यासाठी 3 रेसिपी घेऊन आलेले आहात आणि ते आपण पुढे पाहू. तर चला पाहूया जवसच्या रेसिपी. अनेक जण तिळाचे लाडू, तिळाची चिक्की असे अनेक पदार्थाचे सेवन करतात. आपण जवस आणि तिळाचे लाडू आज एकत्र बनवणार आहोत. आणि बऱ्याचदा थंडीची चाहूल लागली की तिळाचे सेवन केले जाते. मात्र जर तुम्ही तीळ आणि जवस याचे एकत्रित करून त्याचे लाडू तयार केले आणि त्याचे सेवन केल्याने तुमच्या आरोग्याला चांगलाच फायदा होतो. तर चला स्टार्ट करूया. आता याच्यामध्ये मी थोडे शेंगदाणेसुद्धा ॲड केलेले आहेत. सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये शेंगदाणे थोडे भाजून घ्यायचे आहे. आता याचं मेजरमेंट मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 1 वाटी तीळ घेतलेली आहे आणि 1 वाटी जवस. तर हे तिन्ही आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि छान आपले भाजून घेतल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. छान आपले शेंगदाणे, तीळ आणि जवस भाजून झालेले आहेत आणि तिन्ही आपण वेगवेगळे भाजलेले आहेत. आता हे थोडं थंड होऊ दिलेलं आहे. आता शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये पहिले बारीक करून घेऊया. त्यानंतर आपल्याला तीळ बारीक करून घ्यायची आहे. सगळं मी वेगवेगळं बारीक करते आणि आपल्याला हे सगळं एकत्र नंतर करायचं आहे. त्यानंतर जवस, तर आपण जवस बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण जे आहे तिन्ही शेंगदाणे, तीळ आणि जवस हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आपण आता हे तिन्ही जे आहे शेंगदाणे, तीळ आणि जवस हे मिश्रण एकत्र करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ ॲड करणार आहे. 1 वाटीचे थोडं मी वर घेतलेलं आहे आणि हे तिन्ही आपण मिक्स केल्यानंतर, गूळ ॲड केल्यानंतर हे सगळं मिश्रण परत एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता हे मिक्सरमधून आपल्याला काढायचं आहे. आता आपण हे जे सगळं एकत्र केलं आहे ते मिक्सरमधून आपण काढून घेऊया. छान असं आपलं लाडूचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आणि याच्यात मी थोडंसं ड्रायफ्रूट टाकलेले, काजू आणि बदाम, त्याची पेस्ट मी टाकली. आणि अशा प्रकारे आपल्याला लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. आणि सोपी अशी आपली रेसिपी आहे. लहान मुलांना खूप पौष्टिक आहे, मोठ्यांना पण खूप पौष्टिक आहे. हे लाडू खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे आपल्यासाठी. तर कशी वाटली रेसिपी लाडूची नक्की मला सांगा, कमेंट करा.
आहे की नाही आपली सोपी रेसिपी लाडूची आणि अतिशय गुणकारी आहे. जवसाचे लाडू हे आपल्या थंडीच्या दिवसामध्ये खाल्ल्याने खूप गुणकारी आणि खूप फायदेशीर आहे. आणि तसेच आपल्याला त्याचं जे जवसमध्ये जे तेल असतं ते आपल्या हाडांसाठी खूप फायदेशीर आहे. तर तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. आता आपण जवस मुखवास ही रेसिपी पाहणार आहोत. रोज अर्धा चमचा जवस खाल्ल्याने त्याचे खूप बेनिफिट आहे आणि अर्धा चमचा जवस खावे त्यासाठी अशा प्रकारे तयार केलेला मुखवास तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तो 2 ते 3 महिने सहज टिकतो. तर चला स्टार्ट करूया जवसचा मुखवास. त्यासाठी मी इथं काय काय घेतलेलं आहे, जवस, त्यानंतर तीळ आणि ओवा. आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण जवस 1 वाटी भाजून घेऊया आणि चांगलं असं तडतड आवाज येईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे जवस. त्यानंतर आपण थोडी तीळ ती भाजून घेऊया. ती पण मी 1 वाटी घेतलेली आहे. तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ओवा, सोपं आणि सरळ आपलं मुखवास एकदम खूप इझी आहे. त्यात थोडं काळं मीठ ॲड केलं की ते खूप टेस्टी आणि खूप स्वादिष्ट लागतं. हे सगळं थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये घालून आपण ठेवलं की हे चांगले 2 ते 3 महिने मुखवास टिकतो. तर कशी वाटली रेसिपी मुखवासची? आवडली असेल तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर आपण तिसरी जी रेसिपी आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. तिसरी रेसिपी आपली आहे जवसची चटणी. तर चला पाहूया जवसची चटणी. जवस म्हणजे आवश्यक पोषक तत्वांचा छोटा खजिनाच आहे. यात ओमेगा-3 फॅटी ॲसिडचे प्रमाण जास्त आहे. याच्या सेवनाने वजन कमी होण्यास मदत होते आणि खूप विटॅमिन आपल्या भरपूर प्रमाणात याच्यामधून आपल्याला भेटतात. तसेच याचे सेवन केल्याने आपली त्वचा पण खूप चमक येते आणि केसांवरही. आता मी इथं थोडेसे जिरे भाजून घेतले आहे. त्यानंतर आपण हे लाल जी मिरच्या आहे वाळवलेल्या त्या आपण थोडेसे भाजून घ्यायचे आहे. आता पहिले आपण मिरची बारीक करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये जी जवस मी भाजलेली आहे 1 वाटी ती आपण याच्यामध्ये टाकूया. आता थोडंसं मीठ आणि जिरा आपण याच्यात टाकला. त्यानंतर आपण लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि आपली चटणीची रेसिपी तयार. तर खूप सोपी अशी चटणीची रेसिपी आहे, झटपट तयार होणारी. तर रोज जेवणासोबत आपल्याला थोडीशी चटणी खाल्ली की आपलं जेवण एकदम छान. सगळ्यांना तिन्ही रेसिपी कशा वाटल्या, लाडूची रेसिपी, त्याच्यानंतर मुखवास आणि आपली जवसची चटणी. तर सगळ्यांना माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.